भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या सुविध पत्नी सौ सुमनताई सुरेश खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सौ ज्योतिकाकी संजय पाटील, सौ स्वातीताई सुशांत खाडे, सौ शिवानी प्रभाकर बाबा पाटील, सौ रसिकाताई सुजित खाडे तसेच भारतीय जनता पार्टीच्या सर्व प्रमुख महिला पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत लेण सौभाग्याचं अतूट बंधनाचा हळदीकुंकू कार्यक्रम मातोश्री ताणूबाई दगडू खाडे इंग्लिश मीडियम स्कूल, रमा उद्यान, मिरज येथे संपन्न झाला. या कार्यक्रमास असंख्य महिलांनी उपस्थिती दाखवली होती. तसेच उज्ज्वला गॅस योजना अंतर्गत 70 गॅस कनेक्शन सौ सुमनताई सुरेश खाडे यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्रवतीने करण्यात आलं होतं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.